देव्हाऱ्यात मूर्तीची उंची किती असावी हा प्रश्न अनेकदा विचारला जातो. वास्तुनियमानुसार एक वितीपेक्षा जास्त उंचीची मूर्ती देवघरात ठेवू नये. ग्रंथाचा दाखला देतो. मत्स्य पुराणात म्हटलंय, अंगुष्ठ पर्वतारभ्य वितस्तिर्या देवतु गृहेषु प्रतिमा कार्या नाधिका शस्यते बुधेही. अर्थात घरात एक वितीपेक्षा जास्त मोठी आणि अंगठ्यापेक्षा लहान मूर्ती ठेवू नये. एक वीत म्हणजे अंगठ्याचं टोक ते करंगळीचं टोक यातलं अंतर. आता उंचीचं जे प्रमाण मोजायचं आहे म्हणजे अंगठा वीत, ते फक्त घरातल्या कर्त्या पुरुषाचं मोजायचं आहे, कुटुंबातल्या अन्य कोणत्याही सदस्याचं नाही. घरात एक वितीपेक्षा जास्त उंचीची मूर्ती स्थापन केली तर संतती दोष तयार होतो. अशा मूर्ती फक्त देवळात स्थापन करता येतात असं ग्रंथकार सांगतात. राधे राधे.